नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते, या घराचे तू चार तुकडे करायला निघालीस, प्रॉपर्टीचे हिस्से मागतेस आणि परत प्रॉपर्टीचे पेपर बदललेस. कारण काय तर तू असं करतेस की ऋषिकेशनी सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती आणि फक्त शेती सारंग भाऊजींच्या नावावरती केली आहे असं दाखवलंस. पण खरं सांगायचं तर खरे प्रॉपर्टीचे पेपर आणि DNA टेस्टचे रिपोर्ट तर माझ्या हातात आहेत. तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच शहाणपणा करू नकोस. आणि जानकीवरती ऐश्वर्या हात उचलायला जाते. तेव्हा ऋषिकेश ऐश्वर्याचा हात पकडतो आणि तिचं सणसणीत थोबाड फोडतो. ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या हिम्मत करू नकोस. खरं सांगायचं तर तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी चुकीचं वागले? मी? स्वतःच्या मनाला विचारा ऋषिकेश दादा, कोण चुकीचं वागतंय? तुम्हाला सगळं माहिती असून सुद्धा तुम्ही मुद्दामून माझ्यावरती सगळे आरोप करताय. तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला काहीच माहिती नाही आणि मला काही जाणून घ्यायचं सुद्धा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे की तुम्ही सगळेजण खोटारडे आहात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो ना, मग आई आता तूच सांग ऐश्वर्याला, मी खरोखर माझ्या नावावरती सगळी प्रॉपर्टी केले का? तेव्हा सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू उगाचच आतताईपणा करतेस आणि खरं सांगायचं तर ऋषिकेश असं कधीच करणार नाही ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो का, तुमचा तर तुमच्या ऋषिकेशवरतीच विश्वास असणार, आमच्यावरती नाहीच. आणि खरं सांगायचं तर तुम्ही ऋषिकेशवरतीच विश्वास ठेवा, पण मी शेवटचं सांगतो, मला तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. आता तर मला तुमच्याशी काहीही बोलायची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हो केलं मी हे सर्व, कारण मला हे करणं भाग होतं. या घरात जानकी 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 एवढंच चालू होतं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे सर्व करताना मी काही एकटीच नव्हते. सारंगने जरी माझी साथ दिली असती तरीसुद्धा तुमची आईसुद्धा यामध्ये सामील होती. त्यावेळेला सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता काहीच बोलायचं नाही.
सुमित्रा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सुमित्रा जानकीला बोलते, जानकी काय करू मी? आईला किती वेळा समजावलं माझ्या मुलांमध्ये भेदभाव करू नकोस, तरीसुद्धा हिला का पटत नाही? आई तू असं का वागतेस? तुला हे सर्व करून काय मिळतं? का माझ्या घराला नजर लावतेस? तेव्हा लगेच आजी बोलते, काय बोलतेस तू सुमित्रा? मी तुझ्या घराला नजर लावते? अगं तू जरा विचार कर, मी तुझ्या घराला नजर नाही लावत, उलट मी तुझ्या घराचा विचार करतेय. सुमित्रा तू माझ्याबद्दल असा विचार कसा काय करू शकतेस? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे झालं आई, खरं तर मला विचार करायचाच नाही. खरं सांगू का आई, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तुला कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू सुधारूच शकत नाहीस. मला तर आता कुठे डोकं आपटू असं झालंय. सोड विषय, मला तर या विषयावरती बोलायचंच नाही. आता तर हे सर्वच संपलं. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते आणि जानकी आजीला बोलते, आजी तुम्ही असं का वागता? मान्य आहे ऋषिकेशचा तुम्हाला त्रास होतो, पण कितीही त्रास झाला तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचंच आहे ना. तुम्ही ऋषिकेशचा रागराग करता पण स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेता. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त. तेव्हा लगेच जानकी बोलते, थांबा ऋषिकेश, प्रत्येक वेळेला आजीनी तुमचा अपमान करायचा आणि आम्ही मात्र शांततेने तिकडे बघत बसायचं, असं चालणार नाही आणि मला तर ही गोष्ट पटतच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीकडे बघतच बसतो. त्यावेळेला जानकी आजीजवळ जाते आणि आजीला बोलते, आजी आजपर्यंत मी शांत होते कारण मला माहिती होतं की जाऊ देत, आईंना वाईट वाटायला नको, मी म्हणून गप्प राहिली आहे, पण आता नाही या. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान करताय. तुम्ही हे सर्व करताना माझ्या नवऱ्याच्या भावनांचा विचार केलातच नाही. मला तर याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये आता पडायचं नाही. किती वेळा ठरवते की नाही आजी तुम्हाला उलट उत्तर द्यायचं नाही, पण तुम्ही मात्र तसंच वागता. आता तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरं सांगायचं तर आता विषयच समाप्त. हा विषय उगाचच वाढवू नका. त्यावेळेला सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता मला खरं खरं सांगायचं आहे जानकी वहिनी, प्लीज नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. जानकी वहिनी प्लीज समजून घे. तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मला काही समजून घ्यायचं नाही सारंग भाऊजी. सारंग भाऊजी, आजपर्यंत मी तुमचा विचार केला, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तर सगळी मातीच खाल्लीत सारंग भाऊजी. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही. मला तुमच्याशी या विषयावर बोलायचं नाही सारंग भाऊजी. खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही मला. त्यावेळेला सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय समाप्त झालाय. तेव्हा सुमित्रा बोलते, विषय समाप्त नाही झाला तर आईसोबत तुम्ही दोघांनी या घरातून बाहेर पडायचं आणि तुमचं तोंडही कुणाला दाखवायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. प्लीज आत्ताच्या आता तुम्ही चालते पडा, तुमचे थोबाडसुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही आणि मला इच्छाच राहिली नाही कोणाचं काही ऐकायची. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्राने तिच्या आईला धक्के मारून घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.